व्यवस्थित विषय समजवला. आता मी तुम्हाला सांगतो मित्र, मी गेट मिटिंगवर सांगत होतो, आज जवळपास आपल्या ज्या देणी आहे थकीत ग्रॅज्युटीच्या जवळपास 700 कोटी थकीत आहे, 700 कोटी. मुंबई महानगरपालिका बीएसटी ला दरवर्षी एकूण आपल्याच एमओयू मुळे पण एकूण किती तरतूद करते? 1000 ते 1200 कोटी सर्वच कामासाठी, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्या, बाकी करा, पगार करा, सर्व करा. कारण की आपण प्रॉफिट मध्ये तर नाही, कारण की आपण सेवा आहोत, आपण कुठे कमाईसाठी नाही आहोत. तर जर 1000 ते 1200 कोटी जर तुम्ही देत असाल तर संपवू सांगते ना 10 मिनिटं, आपण 1000 ते 1200 कोटी मध्ये कसं होणार मित्रांनो? ए जाऊन जरा सांग, 2 मिनिटं संपव. ए मंगेश पटकन जाऊन सांग त्यांना, 5 मिनिटात संपवतो. मित्रांनो, आपल्याला 1000 ते 1200 कोटी मिळतात, त्यातून सर्व खर्च, मग आपली ग्रॅज्युटी कशी येणार? आपण त्यांच्याशी बोललो, जसं कोण सांगतो ना आम्ही बोललो उद्या येतील, काय म्हणाले कमिशनर साहेब? ते म्हणाले की आम्ही याच्या आधी काही 150 कोटी दिले एकूण, आता 10 तारखेला 100 कोटी देणार आहोत, 100 ते 200 करू. पण ते कशासाठी? ते एकूण, कारण की तिकडे मी कोविडचाही बोललो, ते म्हणाले त्यांनी ठरवायचं काय द्यायचं आहे, पण ते म्हणाले की त्यांना जाणीव असलं पाहिजे की याच्यामध्ये सुरुवातीला ग्रॅज्युटी सारखी रक्कम दिली गेली पाहिजे. पण आपले लोक करतील का? करतील? त्यांना ठेकेदारांचं द्यायचं असतं, त्यांना बाकी लोकांचं द्यायचं असतं. म्हणून मित्रांनो आपल्याला लढणं गरजेचं. वेळ कमी आहे, पोलिसांनी सांगितलंय संपवायची आहे मीटिंग. पण मित्रांनो हे करत असताना आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की किती मोठा लढा आहे. आपल्याला हा फंड वेगळा उभा करावा लागेल, त्यांना सांगावं लागेल की तुम्ही हा निधी वेगळ्या पद्धतीने आम्हाला द्या, कारण आमचा हक्काचा पैसा कोणीतरी दुसऱ्या नालायकाने तिसरीकडे वळवला म्हणून आज आमच्यावरती हे दिवस आलेले आहेत. मित्रांनो, जर मला विश्वास आहे एका एका दिवसात सुटणारा विषय नाही. मी 1-2 दिवसात परत आशिषजींनी बोलवलाय, त्यांच्याकडे जाणार. आयुक्तांनी तर सांगितलंय 10 तारखेला 100 येणार होते, 100 ते 200 कोटी येतील, त्यातनं काही वळते. पण हा मी एक गोष्ट त्यांना सांगितली मित्र, मी त्यांना सांगितले हे 20% 15% बंद करा. तुम्हाला जर तुमच्याकडे समजा 200 कोटी आले तर त्या 200 कोटीमध्ये जेवढे कामगार बसतात जे आधीपासून रिटायर झाले त्यांना एक रकमी द्या, म्हणजे त्यांना कुठेतरी कामाला येईल. तुम्ही असं नुसतं भिकेसारखं दिलं तर नाही चालणार. मित्रांनो, आज आपण सुरुवात केली, आज लोकांना विषय कळला, आयुक्तांना कळला. आज अजून अतिरिक्त फक्त अधिक भार घेणारे आयुक्त अपॉइंट झालेले आहेत. त्यांनी सांगितलंय, आयुक्तांनी सांगितलं, एकदा ते त्यांनी पदभार सांभाळला तर थोड्या दिवसांनी ते त्यांच्याबरोबर आपली बैठक लावतील आणि हा विषय कसा सोडवायचा. आणि त्याच्यामुळे आपण आपल्या पालकमंत्र्यांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलाय, कारण जर जास्त फंड लागत असेल तर तो सरकार दरबारी जाऊन वेगळा निधी आपल्याला फक्त ग्रॅज्युएटीसाठी घ्यावा लागेल मित्र, तो आपण नक्की घेऊ. मी आज जास्त वेळ तुमचा न घेता एवढंच सांगेल मित्र, आपण सुरुवात केली आणि ही सुरुवात चांगली. येणाऱ्या 10 तारखेला 11 तारखेला जो फंड येईल त्यातनं मला अपेक्षा आहे की आपल्यापैकी अनेकांना काही म्हणजे काही लोकांना तरी त्यांची ग्रॅज्युटी मिळेल. पण हा एकूण महिना 15 दिवस, कारण की सणासुदी आहे, पण आशिषजी बरोबर बोलून त्यांच्या मागे लागून, कारण आपल्याला जर आपल्या नेत्यांनी रावसाहेबांनी काही शिकवलेलं आहे तर आपण कामगारांच्या हितासाठी कोणाच्याही उंबरठे झिजवू शकतो, आपल्याला काही लाज वाटत नाही, आपण कोणाकडेही जाऊ शकतो. आपला प्रश्न सुटण्याशी संबंध आहे, आपलं दुःख बाजूला झालं पाहिजे. आणि म्हणून हा न्याय हक्काचा लढा इकडनं सुरुवात होतो. कारण आज जर तुमची ग्रॅज्युटी मिळाली, तो हक्क मिळाला तर ज्या लोकांची नोकरी आहे ती पुढे जाऊन वाचू शकेल. 3337 बसगाड्या त्या येऊ शकतील. हक्क फक्त एक नसतो, हक्क प्रत्येक हक्क मिळवायचा आहे. आणि मी एवढंच सांगेन, येणाऱ्या आणि तुम्हाला जे ग्रुप्स आहेत त्याच्यावरती व्यवस्थित माहिती देण्याचं काम आपण इकडनं करू. जे जे होत आहे आपल्याला लपवायचं काही नाही. हा, अजून एक गोष्ट, मला कोणीतरी परत सांगितलं की साहेब ते सांगतात आपण भाजपामध्ये आहात, लोक म्हणतायत मग कशाला आंदोलन करताय. तुमच्यापैकी सर्वांना माहिती असेल की 2004 मध्ये ज्या वेळेला एमव्हीएचं सरकार होतं, रावसाहेब राष्ट्रवादीमध्ये होते, निवडणुकी लढल्या होत्या रावसाहेबांनी. पण जेव्हा वेळ आली 2012चं आपण एग्रीमेंट कसं केलं, इथेच होतो ना संप करून, त्या संपातनं कोण पळालं होतं?
जे नेहमी पळतात. मला असं वाटतं एकदा काका आणि त्यांच्या लोकांना ऑलिम्पिकला पाठवलं, पळण्यामध्ये शर्यत जिंकते. फक्त एकच बाब आहे, कारण की तिकडे पळायचं सरळ असतं, त्यांना उलट पळायची सवय. पण मित्रांनो, आपण लढलो तर नक्कीच जिंकू. आणि ही ग्रॅज्युटी मी तुम्हाला सांगतो की गणपतीचा सण झाला तोपर्यंत काय होतं तुमच्या समोर असेल, त्या वेळेपर्यंत जेवढं काही मिळवू शकू ते मिळवू. पण जर मिळालं नाही तर गणपती नंतर परत आपल्या हक्क घेण्याचा हीच जे आंदोलन आहे, ही चळवळ आहे, ही सुरू ठेवू. आणि मला विश्वास आहे की आपण जर एकत्रित लढलो तर आपण आपला हक्क लवकरात लवकर मिळवू. या विश्वासाने मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे ग्रॅज्युटी आमची हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे ग्रॅज्युटी आमच्या हक्काची.